गेले. आपलं वर्ष किती होईल काही चौथं, पण असं वाटत नाही चौथं वर्ष असं. आपल्या ह्या नामयज्ञ सोहळ्याला शताब्दी वर्ष झालं असं वाटतंय, पण खऱ्या अर्थानं शताब्दी नाही तर चंद्र सूर्य असेपर्यंत आपला हा नामयज्ञ सोहळा सुरू राहावा असं ब्रह्मचैतन्य आत्मारामगिरी बाबा चरणी सर्वांच्या वतीनं प्रार्थना आहे. खऱ्या अर्थानं मार्मिकता, नम्रता आणि योग्यता आपल्या अमृतुल्य वाणीतून सातत्याने घडत असते. खरं म्हणजे आज माझं डिकसळला कीर्तन होतं, पण आज आपली ही श्री क्षेत्र नाथाची वाडी एक खऱ्या अर्थानं एक प्रांजल भावनाने सेवा करणारं हे भक्तिमय वातावरणामधलं गाव असल्यामुळे आज येथे येण्याचा योग खऱ्या अर्थानं मला लाभलेला आहे. आणि जीवन जगत असताना निवळ कीर्तन श्रवण करून चालणार नाही, तर आपल्या जीवनात काहीतरी परिवर्तन घडलं पाहिजे. आणि आपल्या ह्या नाथाच्या वाडीमध्ये आता आमच्या गुरुवारच समोर बसलेल्या आहेत आमच्या सौभाग्यवती वाघ मॅडम, श्री क्षेत्र कुळधरणमध्ये त्यांनी नूतन माध्यमिक विद्यालयामध्ये गोड असं त्यांचं आदर्श गावामध्ये आदर्श कार्य त्यांच्या हातून घडलं आणि अशा गुरुवर्या वाघ मॅडम आज इथे उपस्थित आहेत. आमचे संतोषजी महाराज पाटील हे आज पुण्याला गेले होते, तिथून आज आले कीर्तन श्रवणासाठी. सर्वच उपस्थित माझे सर्व भावी भक्त, खऱ्या अर्थानं सर्वांचंच वर्णन करणं मी चुकीचं ठरेल. माणसाने असावं कसं? ज्ञानोबारायाने अवधान द्या थोडं बरं का, लक्ष द्या. दोन तास बसले, फक्त दोन मिनिटं माझ्यासाठी घ्या. माणसाने असावं कसं? साच आणि मवाळ, मिथुले जैसे रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. अमृतवाणी मधुरवाणी असणार ही नाथाची वाडी गाव आणि एक मायेचा ओलावा आपल्या अंतःकरणामध्ये एक सातत्याने परमार्थ करत असताना आमच्या आईही समोर बसलेल्या आहेत, आमच्या आदरणीय सागरजी महाराज टोले यांच्या मातोश्री सर्वच एक आपण कायम आपण जोडत असता आणि एक प्रेमाचा आगर आपलं हे गाव आहे. असं मी अधिकचा वेळ घेणार नाही, कारण इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी, मोगरा फुलला मोगरा फुलाला या न्यायानं आपण सर्वांनी उद्यापासून त्याच्यापेक्षा दुपटणी उपस्थिती दाखवायची बरं का. आई येताना एकट्याने यायचं नाही, एकटीने यायचं नाही, आपल्या मैत्रिणीला बरोबर आणायचं, आपल्या सुनबाईला बरोबर आणायचं आणि पुरुषांनी आपल्या मित्राला बरं का संतोष पाटील. आणि हे संपूर्ण सभा मंडप फुल भरला पाहिजे, कारण कीर्तन चांग कीर्तन चांग ओय अंग हरी रूप आपलं अंग हरिरूप झालं पाहिजे. आज माझं ऍक्च्युली कीर्तन होतं, ते टाळून मी आज आपल्या ह्या सेवेसाठी एक दर्शनाचा योग मला आज आपला प्राप्त झालेला आहे. असो, सर्व अन्नदाते देणगीदाते सुखी भव, अतिथी देव भव. आणि यानंतर आदरणीय दीपकजी महाराज गांगर्डे महाराजांना विनंती, आपण पुढची रूपरेषा सांगावी. दीपकजी महाराज. आणि आपल्याला हे कीर्तन जर वाटलं ना आपल्याला कधी पाहायचंय तर येथे दोन युट्यूब चॅनल उपलब्ध आहेत बरं का. सर्वांनी दोन्हीही युट्यूब चॅनलला एक ऋणानुबंध होण्यासाठी, एक सदस्य होण्यासाठी आम्ही वारकरी, जेणेकरून जी टॉकीज आपल्या ह्या कीर्तनाची दखल घेईल असं हे रिस्पॉन्स, असा प्रतिसाद आपला भेटला पाहिजे बरं का. रिस्पॉन्स जर आपला चांगला असेल तर निश्चितच हे आपलं कीर्तन जी टॉकीजला सुद्धा जाऊ शकतं. टाळ्या वाजवण्यासाठी सर्वांनी, कोणासाठी ह्या पडद्यामागचे हिरो आहेत आज. आज आम्ही वारकरी आणि माझाही एक पर्सनल चॅनल आहे अशोक महाराज काकडे. ह्या दोन्हीही युट्यूब चॅनलला सर्वांनी एक सबस्क्राईब करा, म्हणजे हे संपूर्ण चित्रीकरण आपल्याला कधीही तुम्ही वीस वर्षांनी म्हणले नाही कीर्तनाचं पाहायचं आपल्याला, तरीही पाहायला.